NASHIK येथून एका कारमध्ये आलेल्या तरुणास विटेचा धाक दाखवीत लुटण्याची घटना काल रात्रीच्या सुमारास बाळापूर शिवारात घडली आहे. या घटनेत तेजस सोनवणे या तरुणाकडील एका महागड्या मोबाईलसह तीन हजारांची रोकड मिळून एकूण छत्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लुटला होता. या संदर्भात धुळे तालुका पोलीस ठाण्यात घटनेची नोंद होताच धुळे तालुका पोलिसांनी तपासाचे चक्र गतिमान करीत या जबरी चोरीतील चोरट्यांसह मुद्देमालासह चोवीस तासाच्या आत जेरबंद केले आहे.
धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फागणे गावानजीक काल एक घटना घडली होती जबरी चोरीची. या घटनेमध्ये रस्त्याच्या कडेला कार लावून झोपलेल्या एका इसमाकडून जबरदस्तीने मारहाण करून त्याच्या ताब्यातील मोबाईल आणि काही रोख रक्कम ही एका अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याबाबतची घटना घडल्याने तसा गुन्हा हा धुळे तालुका पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आलेला होता. ज्यावेळेला या गुन्ह्याचा सखोल तपास करण्यास सुरुवात केली त्यावेळेला सल व वसीम सलीम रंगरेज नावाचा आरोपी त्यामध्ये असल्याचं निष्पन्न झालं होतं आणि आम्ही त्या आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्याकडून या गुन्ह्यामध्ये जे काही चोरीला गेलेली रोख रक्कम आणि मोबाईल फोन आहे हे हस्तगत केलेले आहेत आणि त्याला अटक देखील केलेली आहे. त्याला माननीय न्यायालयासमोर आज हजर करणार आहोत. ही जी काही कामगिरी आहे ती धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत दिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक काळे सर आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
तेजस महेंद्र सोनवणे हा तरुण त्याच्या ताब्यातील कारने NASHIK येथून येत होता. रस्त्यास त्यात झोपेचे डुलके लागल्याने त्याने बाळापूर शिवारातील हॉटेल कल्पेशजवळ कार उभी करून झोपला असताना त्या ठिकाणी एक तरुण आला आणि आपल्या हातातील विटेचा धाक दाखवून त्याच्या कारचा दरवाजा उघडून त्याची लूट करून फरार झाला होता. यानंतर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आणि पोलिसांनी लागलीच तेजस सोनवणे यांनी सांगितलेल्याचे वर्णन करून वसीम उर्फ वड्या रंगरेज याला तालुका पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात जेरबंद केलं आहे. दरम्यान पोलिसांच्या कारवाईचं आता धुळेकर स्वागत करत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, धुळे.